अहमदनगरमधील माजी आमदार दादा कळमकर तसेच माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार, सुप्रिया सुळे यांचा विश्वासघात केलाय असा आरोप नगर शहर काँग्रेसनं केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष दादाभाऊ कळमकर, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर या काका पुतण्यांनी जातीयवादी भाजप समवेत जाण्याची घेतलेली भूमिका धर्मनिरपेक्ष काँग्रेसला मान्य नाहीये. congress पक्ष शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आज maharashtra त भाजपसह महायुती विरोधात विचारांची लढाई लढत आहे, संघर्ष करत आहे. त्याला कळमकर यांनी तिलांजली दिली आहे. आयुष्यभर शरद पवार यांचा विश्वासघात केलाय. अभिषेक कळमकर यांनी शरद पवार, सुप्रिया सुळे यांना फसवत काकांचाच कित्ता गिरवलाय. शहरात जातीयवादी भाजप समवेत जाण्याचा कळमकर यांचा विचार हा नगर शहरासह maharashtra त राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेसचा नाही अशी भूमिका शहर काँग्रेसनं जाहीर केली आहे. यापूर्वी देखील दोन हजार अठरा मध्ये शरद पवार यांनी दादा कळमकर, जगताप पिता पुत्र यांना पुण्यात बोलवून घेत सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिकेत भाजप समवेत युती करायची नाही. त्यावेळी देखील कळमकर यांनी जगताप यांना साथ देत अर्थपूर्ण कारणासाठी भाजप नेते शिवाजी कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचा महापौर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं निवडून आणत पवारांना फसवलं. एक मत शेवटी कमी पडत होतं, त्या नगरसेवकाला कळमकर यांच्याच निवासस्थानी अर्थपूर्णरित्या डील करत पाठिंबा देण्याकरिता तयार केलं. भाजपला केलेल्या या मदतीचे आभार मानण्यासाठी भाजपचे मंत्री गिरीश महाजन, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी कळमकर यांचा त्यांच्या निवासस्थानी जाऊन जाहीररित्या सत्कार केला होता. हे सर्व नगरकरांना माहीत असल्याची आठवण काँग्रेसनं करून दिली. तसेच कळमकर यांनी उभं आयुष्य कर्डिले जगताप यांची राजकीय कारकीर्द फुलवण्यासाठी घालवला. त्यासाठी अनेक वेळा अर्थपूर्ण तडजोडी, राजकीय गद्दारी शरद पवारांना अंधारात ठेवून केल्या गेल्या. रयत शिक्षण संस्थेत देखील त्यांना पवारांनी संधी देऊनही त्याची साधी जाणीव देखील कळमकर यांनी ठेवली नाही. काही वर्षांपूर्वी एक खूप मोठी चूक केली, त्यामुळे नगर शहर बदनाम झालं असं कळमकर म्हणतात. त्यांनी एक नाही, आजवर पवारांना फसवत शेकडो चुका जाणतेपणानं राजकीय आणि आर्थिक स्वार्थासाठी केल्या. कळमकरांच्या जातीयवादी भाजप समवेतच्या भूमिकेमुळे शरद पवार, सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्रासह राष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा खाली पाहण्याची वेळ या कळमकर काका पुतण्यांनी आणली आहे असं काँग्रेसनं म्हटलंय. तर जगतापांना केलेल्या राजकीय मदतीची परतफेड अभिषेक कळमकर यांना महापौर करून त्यांनी करून घेतली. कळमकर यांनी शहर बदनाम झाल्याचं म्हटलंय, हे खरं आहे, कारण जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर झालेल्या हल्ल्या प्रकरणात स्वतः कळमकर हे आरोपी आहे. त्या काळात अनेक महिने कळमकर यांना फरार राहावं लागलं होतं. ज्यावेळी अभिषेक कळमकर यांना राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी मारहाण केली, त्यावेळी अभिषेक कळमकर यांना शिवसेनेचे स्वर्गीय अनिल राठोड यांच्या दरबारी संरक्षणासाठी शरण जावं लागलं, जे स्वतःचं संरक्षण करू शकत नाही.
भाजप विचारांसमवेत युती करतात ते शहरात पवार गटाच्या राष्ट्रवादीचं संघटन काय उभं करणार, अशी टीका देखील काँग्रेसनं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.